महाराष्ट्र शासनाने पत्रकार दिन हा 6 जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त घोषित केला आहे. महाराष्ट्र राज्यात हा दिवस साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकर मराठी भाषेतील आद्य पत्रकार आहे. यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले होते. जुलै 1840मध्ये दर्पणाचा शेवटचा अंक प्रकाशित झाला. भाषेत गोविंद कुटे यांच्या मदतीने त्यांनी दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र काढले. 6 जानेवारी 1832 रोजी दर्पणचा पहिला अंक प्रकाशित झाला. जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने दर्पण आवर्जून मराठी भाषेत काढण्यात आले. म्हणून महाराष्ट्रामध्ये 6 जानेवारी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी देगलूर शहरातील संस्कृती डिजिटल इंग्लिश स्कूल येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात देगलूरचे तहसीलदार भरत सूर्यवंशी व देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे तसेच देगलूर शहरातील वरिष्ठ पत्रकार यांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या छायाचित्रासमोर दीपप्रज्वलन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यावेळी देगलूर शहरातील व तालुक्यातील अनेक पत्रकार बांधव तसेच संपादक व विविध पत्रकार संघटनाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व पदाधिकारी यांचा पत्रकार दिनानिमित्त संस्कृती डिजिटल इंग्लिश स्कूलचे संस्थापक बोडके सर यांच्या हस्ते पत्रकार बांधवांचा पुष्पहार व लेखणी देऊन सन्मान करण्यात आला.